Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
जिल्ह्यातील प्रत्येक माणसाच्या नसानसात काँग्रेस आहे, त्यामुळे लोकांनी घाबरू नये. काँग्रेसची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीने जिल्ह्यातील दहशतीचा एकत्र येऊन बिमोड करूया, असा निर्धार विलास गावडे व काँग्रेस कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषदेत केला.
राहुल गांधी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो शक्ती ॲप आहे त्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्या भारतातल्या ज्या काही अडचणी आहेत, ग्रामीण भागातल्या ज्या काही समस्या आहेत त्या थेट भारतातल्या नेतृत्वापर्यंत पोचाव्या हा दृष्टिकोन आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की काँग्रेस पक्ष हा प्रत्येक ग्रामीण भागामध्ये प्रत्येक मानवापर्यंत पोचण्याचं एक साधन आज ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आलं आहे आणि त्याची पूर्णपणे प्रसार करण्याची जबाबदारी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निश्चितपणे विकासभाई सावंत यांच्या नेतृत्वाखाली, साईनाथ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे तो आपले सर्व कार्यकर्ते करणार आहेत. आपण जे म्हणतात पडझड झाली, निश्चित मान्य करतो, परंतु पडझड झाली तरी काँग्रेसचा कार्यकर्ता हा काँग्रेसच्या कल्चरला सोडून कुठे गेलेला नाही. परंतु काही मधल्या काळामध्ये काही लोकांवर अन्याय झाले, काही पदाधिकाऱ्यांना वाटलं की काँग्रेसचं काम करावं, परंतु काही करण्यामागे पण काही अडचणी निर्माण झाल्या असतील, परंतु येत्या काळामध्ये ते निश्चितप्रमाणे तो नियोजन व्यवस्थितरित्या विकासभाई सावंत यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चित करू आणि खऱ्या अर्थानं काँग्रेसचा झेंडा परत एकदा तुम्हाला काँग्रेसचा या जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समिती म्हणा, ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा येत्या विधानसभेमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामधनं आम्ही आमची ताकद निश्चितपणे उभारू. काँग्रेस कल्चर हा एक पॅटर्न वेगळा आहे की काँग्रेसचा कार्यकर्ता हा सर्वसामान्य जो माणूस आहे तो काँग्रेसचा कार्यकर्ता. दहशत ही काँग्रेस कल्चरने संपू याचा अर्थ म्हणजे काँग्रेसची कल्चरच अशी आहे की काँग्रेसमध्ये दहशतच नाही. म्हणजे दहशत करणाऱ्या काँग्रेसचे कधीच हो
नाही नाही, म्हणजे जिल्ह्यातील दहशत संपू म्हणजे जिल्ह्यात दहशत आहे.
आहेच नाहीच आहे ना, दहशतच नाही. जे जे कोण दहशत म्हणत असतील तर ती दहशत नाही आहे.
NSUI ही काँग्रेसची खरी ताकद होती, ती वाढण्यासाठी पुन्हा प्रयत्न होणार आहेत.
हो, NSUI, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस हे निश्चितप्रमाणे येत्या काळामध्ये मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा काँग्रेसच्या नेतृत्वाच्या आधारे आम्ही प्रयत्न करणार आणि त्या पद्धतीचे NSUIचे सर्व तालुकाध्यक्षांची आज नेमणूकही झालेली आहे. युवक काँग्रेसच्या सर्व तालुकाध्यक्षांच्या नेमणूक झालेल्या आहेत, महिला काँग्रेसच्या सर्व नेमणुका झालेल्या आहेत, त्याप्रमाणे सेवादल काँग्रेसच्या नेमणुका झाल्या आहेत. खऱ्या अर्थानं काँग्रेस आजच्या परिस्थितीमध्ये आज जिल्ह्यामध्ये एक नंबर आहे, परंतु आपल्याला काही संस्थानिकवर दिसत नाही, त्यामुळे असं वाटतं की काँग्रेस पक्ष नाही आहे. काँग्रेस पक्ष आज संपूर्ण ग्रामीण भागामध्ये गावागावामध्ये पूर्ण विस्तारलेला आहे आणि त्याची पाळामुळं फार खोलपर्यंत आहे.
काँग्रेस पक्षात आले किती आणि गेले किती, मात्र काँग्रेसने आपलं कल्चर कधीच सोडलं नाही. काँग्रेस पक्षाने दहशतीचा नेहमीच बिमोड केलाय. येणारी विधानसभा आणि लोकसभा निवडणूक आपल्याला याच कल्चरने लढायची आहे. कोणीही किती वल्गना करू देत, लोकांना काँग्रेसशिवाय आता पर्याय नाही. यावेळी विधानसभेच्या तिन्ही जागांवर काँग्रेस लढणार असून कार्यकर्त्यांनी तयारीला लागा अशी सूचना यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांनी दिली.
अध्यक्षपदी जिल्हा काँग्रेसचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट म्हणून आत्तापर्यंत काम करत असणारे विलासजी गावडे यांची नियुक्ती कालच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रदेशाध्यक्ष आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी केलेली आहे. कुठलाही काँग्रेसचा कार्यकर्ता हा काही व्यवसाय म्हणून राजकारण करत नाही, अगदी माझ्यासह आणि विलास गावडेंसह. त्यामुळे आमचा प्रत्येकाचा काही ना काहीतरी पोटापाण्याचा व्यवसाय, तिथे कुठेतरी आम्ही पक्षाच्या कामामध्ये कमी पडू नये म्हणून जी धुरा आहे काँग्रेस पक्षाची जिल्ह्यातली, त्याच्यासाठी आणखी एक आधार असावा या उद्देशाने आम्ही जी मध्यंतरीच्या कालावधीमध्ये चर्चा केली होती आणि कालच्या जनसंघर्ष यात्रेचा एकूण उत्स्फूर्त प्रतिसाद बघितल्यानंतर आमच्याही नेत्यांचा आमच्यावरचा विश्वास द्विगुणित झाला. अगोदरच विश्वास होता त्यांचा, तो द्विगुणित झाला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की जे काही वल्गना करत होती मंडळी की काँग्रेस पक्ष औषधाला सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, तर अशी काही परिस्थिती नाही आहे. काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे मतदार जो काँग्रेस पक्षाचा आहे तो आजही ठाम आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांनी आमच्या विनंतीनुसार आदरणीय विलास गावडे यांना कार्याध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. की आपण आता पाहिलं असेल लोकसभेच्या वाटपामध्ये पूर्वीचा फॉर्म्युला राहिलेला नाही, त्यामुळे कुठेतरी 1999च्या काळात, आता 99 नंतर किती वर्ष झाली, किती पाणी वाहून गेलं, त्यामुळे आता तो 288चा वाटपाचा फॉर्म्युला पूर्वीचा नाही आहे. जर घ्यायचाच झाला तर लेटेस्ट 2014चा फार फार तर आम्ही घेऊ. 2014मध्ये आमचे मित्रपक्ष कुठे होते, कारण आमच्यापासून विभक्त होऊन ते लढलेले होते, त्यामुळे त्याप्रमाणे तिकीट वाटप किंवा काय व्हावं हा आमची भूमिका राहणार आहे. त्यामुळे असं नाही आहे की त्यावेळेला दिले 99मध्ये मीच स्वतः उमेदवार होतो, तिसऱ्या क्रमांकाला गेलो म्हणून ती राष्ट्रवादीला गेली. आता तशी परिस्थिती नाही ना. 2014मध्ये कुठे होते आमचा मित्रपक्ष म्हणून, राष्ट्रवादी असेल किंवा इतर ठिकाणी अन्य पक्ष असतील, असं नाही आहे.
पण तुम्ही जिल्ह्यातील किती जागा,
त्यामुळे तो क्रायटेरिया आता नाही आहे पूर्वीचा. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे तीनही जागा आम्हालाच मिळाव्या आणि जर द्यायचंच झालं तर 288 पैकी कुठले तरी द्या ना तुम्ही, महाराष्ट्रातले इतर आहेत ते. कारण इथं जर आमची ताकद आहे आमच्या मित्रपक्षापेक्षा जास्त आणि कितीतरी पटीत जास्त, तर आमचा विचार व्हायला पाहिजे, कारण तो अन्याय एक प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांवरही होईल, आमच्या मतदारांवरही होईल, असं आमची भूमिका आहे.
म्हणजे तिन्ही जिल्ह्यातील तिन्ही जागा तुम्ही लढवणार?
तिन्ही जागा आम्हाला पाहिजे अशी सध्या तरी आमची भूमिका आहे. पण मगाशीच विलासजी म्हणाले तसं पक्षाचा आदेश हा शेवटी आम्ही शिरसावंद्य मानतो, परंतु हे जरी खरं असलं तरी पक्षाच्या वरिष्ठांना माहिती करून देणं, अवगत करणं इथली परिस्थिती हे आमचं कर्तव्य आहे. जसं की मगाशीच आम्ही सांगितलं आमच्या पक्षाच्या कार्यक्रमात की आमच्या नेत्यांनाही वाटत होतं की काँग्रेस पक्ष इथे खूप दुबळा झालेला आहे, पण जनसंघर्ष यात्रेच्या निमित्ताने जे चित्र उभं राहिलेलं आहे, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला, त्यातून त्यांच्या लक्षात आलं की असं जे काही आपण गैरसमजुतीत होतो, समजत होतो की नाही आहे काँग्रेस, तसं नाही आहे, काँग्रेस आहे, फक्त ती संघटित होणं अपेक्षित आहे असंच त्यांचं म्हणणं होतं. आणि म्हणून विलासजी म्हणाले तसं आमच्या जेवढ्या म्हणून फ्रंटल ऑर्गनायझेशन आहे तिथली तिथली संघटना बांधणीचं काम आमचं सुरू आहे. अजूनही एक वर्ष झाल्यानंतर मला स्वतःला एक वर्ष झालं असलं तरीसुद्धा काम काही पूर्ण झालेलं नाही आहे संघटना बांधणीचंच. त्यामुळे ते म्हणतात तसं की तुम्हाला कुठे खुर्चीत बसलेली माणसं दिसली नाहीत म्हणून आम्ही नाही असं काही समजण्याचं कारण नाही. राजकारण आम्हालाही करता येतं आणि म्हणून दोडामार्गात एकच सदस्य आमचा पंचायत समितीत, पण तो सभापती होतो. दुर्दैवाने इथे उपसभापतीपदी बसला नाही, एका थोड्याच मताचा फरक झाला. त्यामुळे आम्ही राजकारणही करतो, नाही करत अशातला भाग नाही, पण त्या सगळ्या खेळी काही उघड करून सांगायच्या नसतात, म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी उघड बोलत नाही. पण एक मात्र निश्चित आहे, विलासजी म्हणाले ती गोष्ट मी अधोरेखित करतो की काँग्रेसचा जो मतदार आहे तो हललेला नाही आहे, तो काँग्रेससोबतच आहे. त्यात मुळातच वरिष्ठ पातळीवर राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोन्ही मित्रपक्षांनी एकमत एका गोष्टीचं केलं आहे की स्थानिक पातळीवर, जसं की अगदी मी आत्ताही बोललो आपल्याला की आमचा एक सदस्य येऊन सुद्धा आम्ही बसवलं, त्यावेळी आम्हाला शिवसेनेचा पाठिंबा घ्यावाच लागला कारण त्यांचे तिथे सदस्य जास्त होते. परंतु असं आता यापुढे करू नये असं एकमत दोन्ही पक्षांचं राज्य पातळीवरच ठरलं आहे आणि जिथे जिथे केलं गेलं आहे तिथल्या बाबतीत सुद्धा फेरविचार ते करतील असं काहीतरी त्यांचा फॉर्म्युला ठरतोय. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे मूळ मोठे दोन पक्ष, शिवाय जे बाकीचे समाजवादी पक्षापासून अगदी राजू शेट्टींच्या स्वाभिमानपासून जे जे पक्ष म्हणून आता आंबेडकर गट जो आहे वगैरे, कवाडे गट वगैरे, या सगळ्यांना एकत्रित घेऊन जे करायचं आहे त्यावेळेला हे सगळा फॉर्म्युला नक्की होईल आणि तो सगळ्यांना मानावा लागेल महाराष्ट्रात.
यावेळी विलास गावडे यांची जिल्हा काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी, सोमनाथ टोमके यांची अनुसूचित जाती जमाती सेल अध्यक्षपदी तर जगन्नाथ डोंगरे यांची ओबीसी सेल जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पत्रकार परिषदेत अभिनंदन करण्यात आलं. यावेळी विधानसभेच्या तिन्ही जागांवर काँग्रेस लढणार असून कार्यकर्त्यांनी तयारीला लागा अशी सूचना यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष विकास सावंत यांनी दिली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष साईनाथ चव्हाण, ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, प्रांतिक सदस्य बाळा गावडे, प्रेमानंद देसाई, महिला प्रदेश कमिटी सदस्य विभावरी सुकी, जिल्हा सरचिटणीस राजू मसूरकर, युवक जिल्हाध्यक्ष महेश लुडबे, मालवण तालुकाध्यक्ष बाळू अंधारे, कणकवली तालुकाध्यक्ष महेंद्र सावंत, वेंगुर्ला तालुकाध्यक्ष दादा परब, दोडामार्ग तालुकाध्यक्ष बाळा धाऊसकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य वृंदा पै, वेंगुर्ले नगरसेवक विधाता सावंत, युवकचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष महेंद्र सांगेलकर, संतोष जोईल, अभय मालवणकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.